Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
बळवंत महाविद्यालयात पोलिस आले आणि काय म्हणाले? आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. बळवंत कॉलेज येथे वाहतूक सुरक्षा सप्ताहानिमित्त उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सांगली विटा, वाहतूक शाखा विटा व कृष्णाई उद्योग समूह राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थी जनजागृती शिबिराचं आयोजन केलं होतं. या प्रसंगी प्रथम मान्यवरांच्या हस्ते रस्ता वाहतूक नियमाविषयीच्या भित्तीपत्रकाचं उद्घाटन मान्यवरांनी केलं. यानंतर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी वाहतूक पोलीस निरीक्षक बजरंग झेंडे, आरटीओ अधिकारी अर्चना पवार यांनी विद्यार्थ्यांना अनमोल मार्गदर्शन केलं. यावेळी कृष्णाई उद्योग समूहाचे प्रवर्तक अजित जाधव उपस्थित होते. कृष्णाई उद्योग समूहाच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम केले जातात. यावर्षीही उदगिरी साखर कारखान्याच्या परिसरामध्ये सर्व वाहनांना रिफ्लेक्टर लावण्यात आले. तसेच अपघात टाळण्यासाठी असणारे नियमावली पत्रकही सर्वांना वाटण्यात आलं. जे वाहतुकीच्या नियमांचं पालन करतात, यामध्ये टू व्हीलरवर हेल्मेटचा वापर, फोर व्हीलर चालवताना सीट बेल्ट वापर करणाऱ्या व्यक्तींना गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आलाय. यावेळेला पोलीस हवालदार निकिता खाडे, पोलीस आशिष जाधव, पोलीस रुपाली चव्हाण, उपप्राचार्य टी डी देवकते, डॉक्टर सौ श्रेया पाटील, प्राध्यापक डॉक्टर प्रवीण बाबर, प्राध्यापक संकेत राठोड, सौ राणी चव्हाण, प्राध्यापक प्रशांत गाजवे, प्राध्यापक Mohsin Akhtar, police Rupali Chavan, global institute of hotel मॅनेजमेंटचे माननीय प्रशांत पवार यांच्यासह मान्यवर व विद्यार्थी उपस्थित होते.
आपल्या महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी पंधरा हजार दोनशे पंचवीस मृत्यू झाले. या ह्या मृत्यूचं प्रमाण हे दरवर्षी वाढते. दरवर्षी वाहनांची संख्या वाढते, चालकांची संख्या वाढते आणि वाहतूक नियमांचं योग्य पालन न केल्यामुळं बऱ्याचदा अपघात होतात आणि त्या अपघातामध्ये महत्त्वपूर्ण अशी देशाची ताकद असलेली तरुण पिढी कामास येते. तर ह्या सगळ्या गोष्टींना आळा बसावा, रस्ते अपघातातील मृत्यूचं प्रमाण कमी व्हावं, लोकांना सुरक्षितता मिळावी या अनुषंगाने हे अभियान संपूर्ण देशात चालवलं जातं. आता आपल्या परिसरामध्येही फार चांगले रस्ते आहेत. त्या रस्त्यावर होणाऱ्या वेगवान वाहतूक, रॅश ड्रायव्हिंग, कधी कधी वाहनातल्या त्रुटीमुळे अपघात होतात. या अपघातामध्ये या अपघातावर नियंत्रण ठेवण्यासाठी देशात कायदे केले आहेत, ते कायदे बऱ्याचदा रिव्ह्यू केले जातात आणि गेल्या दोन हजार एकोणीस मध्ये आपल्या रस्ते वाहतुकीसाठी जो मोटर वाहन अधिनियम आहे त्यामध्ये सुधारणा केली गेली आणि पूर्वीचे दोनशे रुपयाचा दंड असायचा तो आता पाचशे आणि एक हजार रुपये केला. तो वाढवण्याचा उद्देश हा आहे की अपघाताचं प्रमाण कमी व्हावं, परंतु स्टॅटिस्टिक्सचा.
विटा, तसेच कॉलेजचे उपप्राचार्य देवकाते सर, माननीय अजित जाधव सर, जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी संघटना, तसेच विटा वाहतूक शाखा यांचा जो इथं व्यासपीठावर असलेले बाकीचा स्टाफ, सगळे विद्यार्थी आणि आजचा मॅनेजमेंट स्टाफ कॉलेजचा. खरं तर आजचा कार्यक्रम हा आपण राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह जो प्रत्येक जानेवारीमध्ये, प्रत्येक वर्षाच्या जानेवारीमध्ये आपण साजरा करतो. तर बेसिकली हा जो रस्ता सुरक्षा सप्ताह आहे तो रस्ते वाहतूक महामार्ग मंत्रालय दिल्ली यांच्यातर्फे आपण साजरा केला जातो आणि या वर्षी तो साधारण सप्ताह नाही तर एका महिन्यासाठी आपण तो आयोजित केलेला आहे त्यांच्याकडून, पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारी. मग या रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत आम्ही वेगवेगळ्या कॉलेजमध्ये जातोय, कारखान्यामध्ये जातोय, जिकडं पॉसिबल होईल, जिकडं मॉब अवेलेबल आहे अशा ठिकाणी जाऊन आपण बऱ्यापैकी प्रबोधन करण्याचं काम करतोय. बऱ्याच गोष्टी सांगण्याचा, वाहतूक नियमांचं जिथे जिथे पालन होत नाही अशा ठिकाणी जाऊन आपण मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतोय. मग एवढी आमची ऑफिसची कामं, जसं सरांनी सांगितलं, एवढं बिझी शेड्यूल असताना आम्ही अगदी सगळ्या कॉलेजमध्ये जाऊन एवढं इतकं महत्वाचं आहे का, याचं काय गांभीर्य आहे आणि काय येणं गरजेचं आहे असा ज्यावेळेला प्रश्न पडतो त्यावेळेला जर आपण पाठीमागच्या वर्षाची आकडेवारी बघितली अपघातांची तर एक गोष्ट आपल्या लक्षात आली पाहिजे की जवळपास दोन हजार बावीसचा जर आकडा आपण बघितला तर साधारण एक लाख अडुसष्ट हजार लोक फेटल म्हणजे ऑन the spot death झालेली लोक आहेत. म्हणजे आपण भारत देशाचा दोन हजार बावीसचा जर आकडा काढला तर तो एक लाख अडुसष्ट, तुम्ही गुगल सर्च केलं तर तुम्हाला तो आकडा मिळून जाईल, लक्षात घ्या. एक लाख अडुसष्ट हजार लोक ऑन the spot death होते अशा लोकांची, आणि बाकी पायाला इजा होणे आणि बाकी शरीराच्या बा, दुसऱ्या पार्ट्सना इजा होणे अशांची जवळपास आकडेवारी पाच लाखाच्या आसपास आहे प्रत्येक वर्षी, लक्षात घ्या. आणि त्याच्या कम्पॅरेटिव्हली जर आपण कोविडला एवढं मीडियानं डोक्यावरती घेतलं, त्याच्यानंतर एवढं आपल्याला त्याची भीती होती कोविडची, त्याची कधी आला कोविड माहिती कोणाला?
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.